केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. हिंगोली लोकसभेचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर यांच्या प्रचारार्थ किनवट येथे देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा संपन्न. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर यांच्या प्रचारार्थ किनवट येथील हुतात्मा गोंडराजे मैदान येथे जाहीर प्रचार सभा पार पडली. याप्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर व किनवटचे आमदार भीमराव केराम यांची समायोचित भाषणे झाली. याप्रसंगी महायुतीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
किनवट शहरामध्ये या ठिकाणी आपली सभा या ठिकाणी होती जी या असणारे हुतात्मा गोंडराजे संघर्ष विचार मंच गेली सत्तावीस वर्षाच्या अगोदर भग्नावस्थेमध्ये या ठिकाणी पडलेलं होतं. माननीय साहेबांना विनंती केली, या महाराष्ट्रामधल्या असणाऱ्या आदिवासी साहेबांचा समाजाचा असणारा अस्तित्व अस्मिता आहे, ते अस्मिता जिवंत करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या पूर्वजांचं संवर्धन सुद्धा झालं झालं पाहिजे. साहेब त्यांच्या नावाने एक विचार म्हणताय, आपण निधी उपलब्ध करून दिले पाहिजे. या एका विचार मंचासाठी तीन कोटी रुपये साहेबांनी मंजूर करून दिले. हा विचार मंच आपण या ठिकाणी उभा केला. बंधूंनो, या शहरासाठी जवळपास आपल्या सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये या ठिकाणी साहेबांनी नगरपंचायत नगर विकास खात्याच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेले आहे. एकोणीस कोटी रुपयाच्या पाणी पुरवठ्याची योजना झाली. शहरामधला कुठलाही वार्ड, कुठलाही विभाग, नाले, रस्ते सगळेच्या सगळे काम या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. या पलीकडे साहेबांनी दूरदृष्टीपणाने या महाराष्ट्रामध्ये, एकूण या भारतवर्षामध्ये ज्या महापुरुषाच्या विचारावर तुम्ही आम्ही समाजकारण राजकारण करतो ते विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी सुद्धा उपलब्ध निधी उपलब्ध करून दिलेली आहे. असं पुतळा सुद्धा आपण त्या ठिकाणी आणलेला आहे. काही थोड्या राजकारणी त्याच्या व्यत्यय निर्माण झालेला आणलेला पुतळा आणखी त्या मुख्य जागेवर आपल्या ठिकाणी बसवता आलं नाही. बाजूच्या असणाऱ्या अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याच्या परिसराचं सुशोभीकरणाचं टेंडर सुद्धा झालेलं आहे. आचारसंहितेमुळे ते काम त्या ठिकाणी आणले आहे. असे विकासाचं गतिमान नेतृत्व करणारं आपलं या राज्याचं नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या रूपाने या ठिकाणी या महाराष्ट्राला मिळालेलं आहे. आणि तुमचं आमचं स्वप्नातलं, तुमच्या आमच्या विकासाचं, तुमच्या आमच्या सुखदुःखाच्या समरस होऊन त्या ठिकाणी अधिक अधिक न्याय देण्याची भूमिका घेऊन काम करणाऱ्या या महाराष्ट्राचं असणारं युतीचं महायुतीचं सरकार आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आणि म्हणून महायुतीचा उमेदवार म्हणून इथे बाबुरावजी कोहळीकरांना शिवसेनेच्या कोट्यातून या ठिकाणी उभं उमेदवारी देण्यात आलेली आहे. लोकांमध्ये समज गैरसमज आहे. हे भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी मागच्या वेळेस कमळासाठी आपण या ठिकाणी मत मागितलेला, आता हे धनुष्यबाण कसं आहे म्हणजे दुसऱ्या बाजूने या ठिकाणी चुकीचा गैरसमज या ठिकाणी करण्याचं काम करत आहे. आपण सांगितलं पाहिजे गावखेड्यामध्ये ही महायुतीची असणारी धनुष्यबाण ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मूळ शिवसेनेची असणारी धनुष्यबाण आहे आणि उद्याच्या सव्वीस तारखेला या धनुष्यबाण या निशाणीवर या ठिकाणी मतदान करायचं आहे. बंधू, या पलीकडे जाऊन या मतदारसंघामधल्या असणाऱ्या बहुसंख्य आदिवासीच्या संदर्भामध्ये ज्या आश्रमशाळा आहे त्यापैकी तीन आश्रमशाळेचं भव्य दिव्य इमारतीचं बांधकाम चालू आहे. प्रकल्प कार्यालयाचं काम पूर्ण त्या ठिकाणी झालेलं आहे. किनवट शहरामधलं पोलीस स्टेशनचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. माहूर तालुक्यामधलं असणारा कर्मचारी वसाहत जवळपास एकशे चाळीस कर्मचाऱ्यांचं एक बिल्डिंग वसाहतीचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचं ठिकाणी काम चालू आहे. सुसज्ज असे सार्वजनिक विश्रामगृह किनवट असेल, कुणकेश्वर असेल, मांडवी असेल या ठिकाणी बांधकाम त्या ठिकाणी चालू आहे. विकासाची असणारी गंगा साहेबांच्या नेतृत्वाखाली जे जे म्हणून मी तुमच्या विकासासाठी मागितलं, अगदी मोठ्या मनाने मोठ्या अंतकरणाने या उपेक्षित शोषित गरीब माणसाच्या विकासासाठी जे जे असेल ते ते दान देण्याची दान साहेबांमध्ये आहे. आणि म्हणून हा आमच्यातला कार्यकर्ता सातत्याने त्यांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी प्रेरित होऊन त्या ठिकाणी काम करतो. तर भावांनो, या ठिकाणी मुद्दा आवर्जून मी उल्लेख केला पाहिजे. मी आणि माझा परिवार साहेबांचा माझ्या आयुष्यभर या ठिकाणी ऋण याच्यासाठी मी एका व्यक्त करू शकतो. करोनाच्या काळामध्ये तुम्हाला आणि सगळ्या लोकांची सेवा करत असताना करोना संपल्यानंतर भावांनो मी करोनाबाधित झालो. साहेब हे माझे नेते आहेत, तुमच्या सगळ्यांचे नेते आहेत, परंतु मी सात तीन साडेतीन महिने नागपूरमध्ये दवाखान्यामध्ये आजारी असताना दोन माणसं त्या ठिकाणी माझ्या उपचारासाठी सातत्याने ठेवून मला खऱ्या अर्थाने त्यातून योगदान देण्याचं काम त्यांनी केलं. माझ्या परिवार आणि माझ्यावर फार मोठे उपकार साहेबांचे या ठिकाणी आहे. आणि मग माझ्या श्वासामध्ये श्वास जोपर्यंत आहे तोपर्यंत मी जिथं असेल साहेबांनी जसे सांगेल तशा पद्धतीचा आदेशाचं पालन करून त्यांच्या पाठीशी ताकीने एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून राहण्याचं त्या ठिकाणी मी काम करणार आहे. चुकीचा समज आणि गैरसमज करून या ठिकाणी काही मंडळी पक्षामध्ये सुद्धा पंधरा पक्षांतर्गत साहेब काम करतायत, त्यांना सुद्धा आपण सांगावा दिलं पाहिजे. एकत्रित या ठिकाणी मतभेद असतील तर एक समर्थन या ठिकाणी त्या ठिकाणी मार्ग काढण्याचा आपण प्रयत्न करू, परंतु पक्षाने पक्षाच्या विचारधाराने पक्षाच्या नेतृत्वाला गालबोट लागेल, पक्षाने दिलेल्या आदेशाला त्या ठिकाणी अडकाटे निर्माण होईल अशा पद्धतीचं चुकीचं काम कुठल्या पद्धतीने त्या ठिकाणी होता नाही होता कामा नये. अशा पद्धतीच्या असणारा आपण नेते म्हणून त्या ठिकाणी सूचना द्यावा ही आज माझी साधारण अपेक्षा आहे. साहेब या ठिकाणी खरं म्हणजे आचारसंहिता आहे, काही गोष्टी मला मागणे आवश्यक होत्या, त्या त्याही पलीकडे जाऊन मला केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा माननीय गडकरी साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये मी उपलब्ध करून दिली. स्कायवाचं काम, माहूरचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामध्ये सी आर एफ मधून जवळपास मला इथे शंभर कोटी रुपये या मतदारसंघामध्ये साहेबांनी त्या ठिकाणी उपलब्ध करून साहेबांच्या शिफारसीनुसार त्या ठिकाणी मिळालेले आहे. अशा मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचे कामं या ठिकाणी झालेले आहेत.
स्त्री आरोग्य स्त्रियांच्यासाठी असणारे एक रुग्णालय सुद्धा या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. आयुष्य रुग्णालय साहेब माझं प्रलंबित आहे. मला शंभर खाटाचं हॉस्पिटल या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. तो एक आचारसंहिता संपल्यानंतर साहेब ते मंजूर करण्यासाठी मला त्या ठिकाणी दिलं पाहिजे. मागच्या काळामध्ये अनेक वर्ष प्रलंबित असलेला माहूर तालुक्याला एम एस सी बीच्या अंतर्गत येणारा जो प्रलंबित आपला एकशे बत्तीस हे जे काय होते एम एम एस सी बीचं जे प्लांट होता त्याचं सुद्धा आपण उद्घाटन साहेबांनी तात्काळ त्या ठिकाणी मंजूर केल्यावर आपण त्याचं उद्घाटन केलेलं आहे. म्हणजे विद्युतचा असणारा प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी निकाली गेला. असे कितीतरी असे विषय, कितीतरी प्रश्न आहेत, जे प्रश्न सातत्याने त्या ठिकाणी मी मागत होतो मागत होतो साहेब देत होते देत होते आणि विकासाची गंगा या किनवट माहूर भागामध्ये त्या ठिकाणी सांगते. आता ते निरुत्तर झाले, कुठल्याही प्रकारचं उत्तर देऊ शकत नाही. एक सांगतो भावांनो, ते एकच सांगतात, तुमचा आमदार गाव खेड्यात येतो का, तुमचा आमदार प्रवास करतो का, तुमचा इकडे फिरतो काय. तुम्हाला सांगतो भावांनो, प्रवास करण्यापेक्षा तुमच्या असणाऱ्या नेहमीच्या तुमच्या जीवनमरणाच्या प्रश्नाचं प्राधान्य देऊन त्या ठिकाणी निकाली करण्याचं, तुला त्यांना मदत करण्याचं. एकही गाव खेड्यातला ग्रामपंचायत नसेल, त्या काळामध्ये पंचवीस पंधरा असेल, तांडा वस्ती असेल, स्थानिक निधी असेल, या सगळ्या माध्यमातून एकही ग्रामपंचायत असेल की ज्या गावामध्ये पन्नास साठ कोटी, पन्नास साठ लाख, एक कोटी, दीड कोटी एवढी निधी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी कल्पना आहे. म्हणून माझा आग्रहाची विनंती आहे, माझ्या नेतृत्वाने मला एवढं विश्वासाने ही निधी आपल्याला दिलेली आहे, त्या विश्वास सार्थ करण्यासाठी म्हणून बाबुरावजी कोहळीकरांच्या पाठीमागे ताकदीनं या ठिकाणी उभं राहायचं आहे. दुसरं एक माझी छोटीशी मागणी आहे साहेब, अतिशय मागासलेला भाग असल्यामुळं जवळपास पंच्याहत्तर ते साठ टक्के लोक ही कॅन्सर आणि वेगवेगळ्या आजाराने त्या ठिकाणी ही माणसं आहेत. आणि मग या ठिकाणी कॅन्सर सारखं हॉस्पिटल सुद्धा होणं अतिशय गरजेचं आहे साहेब. आणि दोन तीन जे पोलीस स्टेशन, जसं किनवटचं पोलीस स्टेशन आपण दिला, त्याच पद्धतीने माझा इस्लामपूर असेल, सिंदखेड असेल, ही पोलीस स्टेशनचे सुसज्ज इमारती त्या ठिकाणी करण्यासाठी मला निधी उपलब्ध देण्याच्या संदर्भामध्ये आचारसंहिता संपल्या संपल्या आपण मला सहकार्य करावा अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. निधीच्या संदर्भामध्ये या किनवट माहूर भागामध्ये मी दाव्याने सांगतो, कुठलीही आकडेवारी माझ्या पुढे कोणी विचारत असली तर मी लावण्यासाठी समर्थ आहे. एवढी भरघोस निधी, भरपूर अशा पद्धतीचा असणारा विकासाचा मी जे अनुशेष होता ते सांगितलं साहेबांनी पूर्ण केलेला आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीने या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मुख्यमंत्री माजी नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार याच्यासाठी मानत नाही, हेच आशीर्वाद, हेच प्रेम, हाच जिव्हाळा त्याने सातत्याने एक मुलासारखं माझ्या पाठीसाठी ठेवावा एवढं त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो, उद्याच्या सव्वीस तारखेला जे महायुतीचे उमेदवार आहे बाबुरावजी कोहळीकर यांची असणारी निशाणी, महायुतीची असणारी निशाणी फडणवीस साहेबांची असणारी निशाणी, एकनाथ शिंदे साहेबांची निशाणी असे निशाणी, कवाडे साहेबांची असणारी निशाणी, त्यानंतर आठवले साहेबांची असणारी निशाणी, त्या निशाणी धनुष्यबाण या निशाणीवर आपण बटन दाबून त्या ठिकाणी आशीर्वाद दिला पाहिजे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा के टी एन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.